संत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्री तुकाराम महाराज यांचे तत्वज्ञान, युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयाचा संदेश आणि विश्वशांतीचा संदेश यशस्वीरित्या जगभर पोहोचवून M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष आणि युनेस्को अध्यासनाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ गुरुवार दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी मायदेशी म्हणजेच भारतात दाखल झाले. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ अठरा ते तीस एप्रिल या कालावधीत यू के आणि अमेरिका येथे रवाना झाले होते. या शिष्टमंडळात M I T W P यूचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक rahul karad, कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू doctor S N Pathan, doctor Mahesh Thorve आणि अधिष्ठाता प्राध्यापक मिलिंद पात्रे यांचा समावेश होता. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी अमेरिकेतील Utah राज्यातील Brigham Young युनिव्हर्सिटीतर्फे शिक्षण आणि मानवतेच्या दीर्घकाळ समर्पित सेवेसाठी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांना मानद डी.लिट पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. आयोजित दीक्षांत समारंभात सुमारे पंचवीस हजार नागरिक उपस्थित होते. यावेळी byu चे अध्यक्ष सी शेन रीस यांनी प्राध्यापक कराड यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्याचे कौतुक केले. तसेच आंतरधर्मीय संवादातून विश्वशांती स्थापन करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचे समर्थन केले. डी.लिट स्वीकारल्यानंतर प्राध्यापक डॉक्टर कराड म्हणाले, शिक्षणात वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षणाचा अंतर्भाव करणे गरजेचे आहे. त्यातूनच वसुधैव कुटुंबकम आणि विश्वबंधुत्वाचे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. मन, बुद्धी, आत्मा आणि शरीर हे निसर्गतत्व आहे. आज शरीर आणि बुद्धी यावर सखोल संशोधन होत आहे, परंतु आत्मा आणि मनाच्या शिक्षणाचा विचार झालेला दिसत नाही. जगात शांती नांदायची असेल तर अध्यात्माबरोबरच मन आणि आत्म्याचा अभ्यास होणे गरजेचे आहे, असेही त्यांनी नमूद केले.
Friends, when we think of the global citizens and the entire human race, I feel that we need to develop through the universities the mechanism like a single cell, the body and the brain, and the soul, the spirit and the mind. And what is the chemistry of the mind is the main question. What is the nature of the soul itself? Friends, I don't want to elaborate much about this, but this is what the universities have to think very seriously. And the educational system Whole world, is Oxford, Cambridge.
एकवीस एप्रिल रोजी अमेरिकेतील आर्ट इन्स्टिट्यूट ऑफ Chicago येथील फुलर्टन हॉल, ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंद यांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी जागतिक धर्म संसदेदरम्यान जे ऐतिहासिक भाषण केले, त्या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर कराड यांनी भारताचे थोर सुपुत्र स्वामी विवेकानंद यांचा पुतळा बसवण्याचा संकल्प घेतला आहे. त्याचप्रमाणे एकोणीस एप्रिल रोजी London येथील Oxford मध्ये आयोजित मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धती यावरील गोलमेज परिषदेत प्राध्यापक डॉक्टर कराड यांनी आपले वैशिष्ट्यपूर्ण विचार मांडले. या संदर्भात मुंबई येथे आयोजित पत्रकार परिषदेत M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर एस एम पठाण, संचालक डॉक्टर महेश थोरवे, विश्वशांती विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक मिलिंद पात्रे आदी उपस्थित होते.
की अठरा तारखेला M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीनं एक world peace डेलिगेशन अठराशे तीस अकरा सप्टेंबर स्वामी विवेकानंदांनी ज्या फुलर्टन हॉलमधून संपूर्ण जगाला एक संदेश दिला होता, विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच जगामध्ये शांतता नांदेल आणि एकवीस बावीसाव्या शतकामध्ये माझी भारत माता जगामध्ये ज्ञानाचं दालन म्हणून उभारणीला येईल आणि जगाला परिचय होईल असं म्हटलं होतं. त्या त्याच फुलर्टन हॉलमधून त्यांच्या शब्दांचा संदेश जगासमोर मांडण्यासाठी आणि भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान किंवा फिलॉसॉफर संत ज्ञानेश्वर माऊली, फिलॉसॉफर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि डॉक्टर अल्बर्ट आईन्स्टाईन, तुलना विचित्र वाटेल, परंतु हा संदेश घेऊन खरं म्हणजे हे world peace delegation world peace युनिव्हर्सिटीचं आमचे vice chancellor Ravi Chitnis, doctor doctor Milind Pande, आमचे दुसरे व्हाईस चान्सलर नागपूरचे एस एन पठाण, मिलिंद पात्रे, महेश थोरवे आणि असे आम्ही सर्व सहकारी rahul karad यांचा पहिल्यांदा परिषद झाली ती London मध्ये झाली. विषय होता की शिक्षणाची पद्धती काय असावी आणि London मध्ये Oxford आणि केम्ब्रिजचं सर्व सामंजस्य लक्षात घेऊन तिथे पुणे Oxford डिक्लरेशन पास करण्यात आलं. पुढे Chicago मध्ये फुलर्टन हॉलमध्ये एकशे तीस वर्षानंतर आम्हा सर्वांना ज्या सभागृहातून, ज्या जागेवरून, ज्या मातीवर उभं राहून स्वामी विवेकानंदांनी जगाला संदेश दिला त्या जागेवर जाऊन तिथं वंदन करण्याचाही योग आला आणि नुसतं वंदन नाही तर तिथून बोलण्याचा योग आला.
आणि पुन्हा तेच तोच संदेश आता जगाला तारून नेऊ शकेल. कारण का सध्या संपूर्ण जगभराची जी स्थिती आहे, chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism आणि सध्याची युद्धजन्य परिस्थिती जी अराजक संपूर्ण चालू आहे, त्याच्यातून आपल्याला वेगळी शांततेची दिशा कशी घेता येईल असा एक विनम्र प्रयत्न होता. तिथूनही त्यांचाच तो संदेश पुन्हा एकदा जगासमोर मांडण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की या बाबतीमध्ये एक वेगळा संदेश जगाला भारतीय संस्कृतीचा देण्याचा प्रयत्न झाला आणि मोठा जगभर हा संदेश पोचला याचं मला समाधान आहे. आणि असं वाटतं की भारताचं जे दायित्व आहे ते तिथं निश्चितपणे याला एक दिशा देईल. आणि पौर्वात्य आणि पाश्चिमात्य असं जे आपण बोलतो त्याचा समन्वय होऊन जगामध्ये सुख, समाधान आणि शांतीचा एक माहोल निर्माण व्हावा अशी प्रार्थना आहे. आणि जगाला एक नवीन शिक्षण पद्धतीचं स्वरूप जगासमोर मांडण्याचंही संधी मिळाली. मला असं वाटतं की आमच्या दृष्टीने, या संस्थेच्या दृष्टीने एक आंतरिक समाधानाचा विषय आहे की आपण आपल्याला दिलेलं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानुसार कार्य झालं. याच्यामध्ये हे जे काही स्वरूप आहे खरं पाहिलं तर याचंही फार महत्त्व आहे, याला एक वेगळा अर्थ आहे आणि तो पहिल्यांदाच जगासमोर मांडला गेला. मी आपल्याला आपले आभार मानतो की तुम्ही या बाबतीमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी मदत करावी एवढीच कल्पना आहे.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.